कोण होतीस काय झालीस तू पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत अमृता प्रेग्नन्सीचे रिपोर्ट घेऊन घरी येते. यश अमृताला म्हणतो की अगोदर तुझ्यामुळे आम्ही खूप काही भोगले आहे, तू आत्ताच्या आत्ता या घरातून निघून जा. तेवढ्यात विद्यावहिनी म्हणते की ही एक नंबर खोटं बोलत आहे भाऊजी, हिला घराच्या बाहेर काढा. तेव्हा कावेरीही म्हणते की धक्के मारायच्या आधी अमृता या घरातून चालती हो. इकडे आपण पाहतो कावेरी यशला म्हणते की या गडबडघाईमध्ये इव्हेंटच्या साड्या खराब झाल्या आहेत आणि आपल्याकडे फक्तच 15 तासच उरले आहेत आणि आपण जर ही ऑर्डर वेळेला पूर्ण केली नाही तर आपल्याला 5 लाख रुपये दंड भरावा लागेल. यश म्हणतो अमृता वहिनी तुम्हाला 2-4 माणसे हाताखाली दिल्यात तर तुम्ही पूर्ण करू शकाल का? विद्यावहिनी म्हणते हो, हे शक्य होईल. तेवढ्यात लाल धागा संपतो. अमृता म्हणते माझ्याकडे लाल धागा आहे, हा घ्या, असे म्हणून ती तेथून निघून जाते. इकडे आपण पाहतो अमृता रूममध्ये जाते आणि म्हणते की त्या लाल धाग्यामुळे तुमचा व्यवसाय सुरू व्हायच्या आधीच संपतो का नाही ते पहा. कोण होतीस काय झालीस तू या मालिकेचे डेली अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.